नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज या, आपण या व्हिडिओमध्ये नाश्ता रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे तांदळाची उकड. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन ग्लास ताक, दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडंसं किसलेलं आट आलं आणि चिमूटभर साखर, फोडणी, तेल. उकड बनवण्याची पद्धत. स्टेप वन, आलं, लसूण पाकळ्या आणि मिरच्या एकत्र ठेचून घ्या. स्टेप नंबर टू, ताकामध्ये हे पूर्ण मिश्रण घाला. स्टेप थ्री, त्यामध्ये मीठ, साखर, तांदूळ पीठ घालून नीट मिक्स करून घ्या. स्टेप फोर, हे मिश्रण जास्त घट्ट अथवा जास्त पातळ ठेवू नका. दुसऱ्या कढईत एक चमचा तेल घाला. स्टेप फाईव्ह, त्यात मोहरी, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता घालून फोडणी द्या. स्टेप सिक्स, लगेच वरून हे तयार मिश्रण ओता आणि ढवळून झाकून ठेवा. स्टेप सेवन, एक कडक काढून त्यात कोथिंबीर घाला. थोडं पातळ आणि घट्ट असं हे मिश्रण ठेवा. त्यानंतर शिजल्यावर काढून डिशमधून डिशमध्ये घालून घ्या. स्टेप नाईन, खाताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, याबरोबर वरून कच्चे तेल घातल्यास त्याची चव अधिक चांगली लागते. दुसरी रेसिपी आहे फोडणीचा पाव किंवा अथवा ब्रेड. ब्रेड अथवा पाव नुसता सकाळी नाश्त्याला खाण्यापेक्षा तुम्ही त्याला फोडणी देऊन खाल्ला तर अधिक चांगली चव येते. शिवाय यामध्ये तुम्हाला हवे असे हेल्दी हेल्दी पदार्थ तुम्ही घालू शकता. यासाठी लागणारे साहित्य: ब्रेड अथवा पाव, तेल, कांदा, फोडणीचं साहित्य, चवीनुसार मीठ, मिरची, कोथिंबीर. फोडणीचा पाव बनवण्याची पद्धत.
स्टेप वन, ब्रेड अथवा पाव व्यवस्थित कुस्करून घ्या. स्टेप टू, मीठ त्यावरच तुमच्या अंदाजानुसार घाला. स्टेप थ्री, मिरचीचे तुकडे करून घ्या. स्टेप फोर, एका कढईत तेल ओता. स्टेप फाईव्ह, त्यात जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता घाला. त्यात चिरलेला कांदा अथवा आणि मिरचीचे तुकडे घालून व्यवस्थित परतून घ्या. स्टेप सिक्स, कांदा शिजत आल्यावर ब्रेड अथवा पावाचा चुरा घाला आणि व्यवस्थित मिक्स करा. स्टेप सेवन, चिरलेली कोथिंबीर वरून पेरा आणि एक वाफ काढून गरमागरम ब्रेड वा पाव सॉसबरोबर खायला द्या. चवीला खूप छान लागतो. Thank you. अशाच नवनवीन रेसिपी पद्धती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.